सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. मागील भागात आपण शिवप्रभूंचा प्रथम अवतार कालभैरव याविषयीची माहिती पाहिली. shivpurana मध्ये आता शिवजींचा दुसरा अवतार जो आहे शरभ अवतार, त्याचे वर्णन आपण पाहूया. हिरण्यकश्यपूचा वध केल्यानंतर नृसिंह अवतारामधील विष्णू हे वीरभद्रचे अपशब्द ऐकून अतिशय संतापले आणि त्यांनी त्यावेळेस असे व्यक्त केले की मी या चराचराचा संहार करणारा आहे, माझा संहार कुणीच करू शकत नाही, माझ्यावर सत्ता गाजवणारा या संपूर्ण सृष्टीमध्ये कोणी नाही. आणि त्यावेळेस वीरभद्राचे बोलणे ऐकून नृसिंह रूप धारण केलेल्या श्रीहरींना क्षणभर अहंकार निर्माण झाला. ते अक्षरशः त्याच्या अंगावर धावून जाण्यास उद्युक्त झाले. तेवढ्यात आकाशामध्ये सर्वांना भय उत्पन्न करील असे शिवतेज प्रकट झाले. त्या तेजामध्ये वीरभद्र आणि नृसिंह आणि सूर्याचे तेजही लुप्त झाले. भगवान शिवप्रभूंचे ते महान तेजोमय स्वरूप पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्यानंतर शरभ रूपातील रुद्रदेवांनी त्यांच्या पंखाच्या फटकाऱ्यांनी अक्षरशः श्रीहरींना जर्जर करून टाकले आणि उंच आकाशात नेऊन वारंवार खाली टाकण्याचा उद्योग सुरू केला. त्यामुळे नृसिंह स्वरूपात असलेले श्रीहरी फारच व्याकुळ झाले. त्यांनी दीनवदन होऊन महादेवजींपुढे हात जोडले आणि त्यांनी महादेवांची स्तुती करण्यास सुरुवात केली. काही वेळाने जेव्हा महादेवांचा क्रोध शांत झाला त्यावेळेस श्रीहरी हात जोडून त्यांना म्हणाले की शिवप्रभू, आपण खरंच खूप धन्य आहात. तुमचे सामर्थ्य खूप अगाध आहे. तुम्ही मला परास्त करून शरण आणलेत. माझी तुमच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की ज्या ज्या वेळेस एखाद्या जीवास अहंकार दूषित करेल त्या त्या वेळेला तुम्ही तुमच्या निजकृपेने त्याचा अहंकार दूर करावा. आणि अशा प्रकारे तुम्ही संसाराचे म्हणजेच प्रपंच आसक्तीचे हरण करता, म्हणून तुम्हाला हर हर असे म्हणतात. आणि मग श्रीहरींना महादेवांनी शरीर धारण करावयास लावले आणि स्वतःच्या स्वरूपामध्ये नृसिंह रूप हे त्यांनी सामावून घेतले. ज्याप्रमाणे दुधामध्ये दूध आणि पाण्यामध्ये पाणी मिसळून जाते त्याप्रमाणे नृसिंह स्वरूप त्यांनी स्वतःमध्ये लीन करून घेतले. त्या दिवसापासून रुद्रदेवांच्या रुंडमाळेमध्ये नृसिंहाचे मुख ओवले गेले. ते स्वतः नृसिंहाचे चर्म परिधान करून त्यानंतर पुन्हा आपल्या स्वधामास निघून गेले. शिवप्रभूंच्या या शरभ अवताराचा परमपवित्र इतिहास जो कोणी श्रवण किंवा पठण करतो त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात, त्याची सर्व दुःख व शत्रू निवारण होते, सर्व मंगलमय होते. अशा प्रकारे श्रीहरींचा अहंकार नष्ट करून महादेवांनी आपला द्वितीय अवतार शरभ अवतार सर्वांच्या समक्ष आणला. shivpurana मध्ये शिवांच्या अनेक अवतारांचे कथन आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक वेळेस कोणत्या ना कोणत्या अवगुणाचा नाश करण्यासाठी किंवा जीवाला जडलेल्या बाधा दूर करण्यासाठी प्रत्येक अवतार त्यांनी धारण केलेला असून त्याचा इतिहास हा अतिशय मंगलमय असा आहे. shivpurana हा एक ओतप्रोत असा शिवभक्तीने भरलेला ग्रंथ असून यामध्ये विविध प्रकारची कथानके आहेत. त्याचबरोबर अतिशय गुह्य असे ज्ञान देखील आहे आणि शिवजींच्या विविध अवतारांचे वर्णन, 12 ज्योतिर्लिंगांचे महत्त्व अशा प्रकारची वर्णने आपल्याला या ग्रंथामध्ये आढळतात. माझ्या बालबुद्धीने जे काही मी शिवजींच्या कृपेने आपल्यासमोर व्यक्त करते ते सुफळ संपूर्ण व्हावे म्हणून त्यांच्या चरणी अर्पण.